नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या बीज प्रक्रियेबद्दल माहिती घेणार आहोत. बीज प्रक्रिया का करावी, कशाची करावी, किती प्रमाण असावं आणि त्याचं अर्थशास्त्र आपण समजून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे, बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्याचं लसीकरण. भविष्यात होणारं नुकसान टाळण्यासाठी आधीच कमी खर्चामध्ये, कमी कष्टामध्ये केलेला उपाय म्हणजे बीज प्रक्रिया आहे. तर बीज प्रक्रिया का करावी, सोयाबीनसाठी बीज प्रक्रियेचं महत्त्व काय आहे? आपल्याला माहीत आहे की सोयाबीनमध्ये खोडकिडा आणि चक्रभुंगा या किडी पेरणीनंतर पंधरा दिवसाच्या दरम्यान सोयाबीनचं खोड पोखरतात. एवढ्या लवकर शेतकरी फवारणी सुद्धा करत नाही, पण बीज प्रक्रिया जर केली तर त्या पहिल्या पिढीला, खोडकिडीच्या पहिल्या पिढीला आपण आळा घालू शकतो. आणि त्यासाठी सर्वोत्तम कीटकनाशक हे आहे थायोमिथॉक्झॉम म्हणजे रिहांश. अनेक बाजारामध्ये वेगवेगळे कीटकनाशकं आहेत, पण याची याचा लेबल क्लेम सुद्धा आहे, याची कृषी विभागानं सुद्धा शिफारस केलेली आहे आणि आपण अनेक वर्षापासून याचं शिफारस करतो, शेतकरी सुद्धा याच्यावर समाधानी आहे. हे झालं कीटकनाशक. नंतर सुरुवातीची जी मुळकूज आणि खोडसड होते त्या त्याला टाळण्यासाठी बीज प्रक्रियेसाठी उत्तम बुरशीनाशक जे आहे मुळकूज आणि खोडसड टाळण्यासाठी ते दोन तीन पर्याय आपल्याकडे आहेत. पहिला पर्याय आहे थायफेनॉट मिथाईल, म्हणजे आपण पिक्सल नावानं जे बुरशीनाशक विकतो ते. दुसरा पर्याय आहे थायरम अधिक कार्बोक्झिन, हे सर्वोत्कृष्ट बुरशीनाशक आहे. आपल्याला माहीत आहे थायरम हे कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे, कार्बोक्झिन हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि दोघांची क्रिया ही अत्यंत सुंदर त्याचे परिणाम येतात. असे दोघांना मिळून जर आपण कॉम्बिनेशन जर वापरलं, आता याच्यामध्ये सुद्धा लिक्विड फॉर्म आणि पावडर फॉर्म, शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया करणं सोपं व्हावं त्यासाठी आपण लिक्विड फॉर्ममध्ये कार्बोक्झिन अधिक थायरम देतोय, त्याचं नाव आहे जोरमेट. कार्बोक्झिन अधिक थायरम जे आपण देतोय त्याचं नाव आहे जोरमेट. जोरमेट किंवा थायफेनॉट मिथाईल म्हणजे आपलं पिक्सल. आता ह्या बीज प्रक्रियेचं प्रमाण आणि याचा खर्च कसा लागतो बघा. आपण पिक्सल जर घेतलं, पिक्सल मध्ये थायफेनॉट मिथाईल आहे बघा seventy percent W P, thiophanate methyl seventy percent W P. साधारणतः दोन ग्रॅम जरी पिक्सल आपण घेतलं एका किलोला तर तीस किलोच्या बॅगला साठ ग्रॅम पिक्सल आपल्याला लागेल. साठ ग्रॅम गुणिला सेव्हन्टी पर्सेंट जर आपण केलं तर साधारणतः एका बॅगेला टेक्निकल थायफेनॉट मिथाईल बेचाळीस ग्रॅम जाईल, जे की योग्य प्रमाण आहे. बेचाळीस ग्रॅम थायफेनॉट मिथाईल टेक्निकल एक बॅगला जाणं हे योग्य प्रमाण आहे.
आणि याचा खर्च जर आपण पाहिला साधारणतः एक हजार रुपये किलो जरी आपण थायफेनॉट मिथाईलची किंमत पकडली तर साठ रुपये पिक्सलचा खर्च येईल. ही एक उत्तम बुरशीनाशक आहे. याच्यापेक्षाही चांगलं बुरशीनाशक दीर्घकाळ नियंत्रण आणि दुहेरी क्रियेचं जर पाहिजे असेल तर ते आहे जोरमेट. हे आपण नवीन उत्पादन बाजारात आणलंय जोरमेट. हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे. तीन मिली प्रति किलो याचं प्रमाण आहे. जोरमेटमध्ये कार्बोक्झिन सतरा पॉईंट पाच टक्के आणि थायरम सुद्धा सतरा पॉईंट पाच टक्के आहे. सतरा पॉईंट पाच अधिक सतरा पॉईंट पाच आणि तीन मिलीचा डोस म्हणजे नव्वद मिली जर ते लागलं तर नव्वद गुणिला सतरा पॉईंट पाच प्लस सतरा पॉईंट पाच एकतीस पॉईंट पाच साडे एकतीस टक्के <coughs> टेक्निकल बुरशीनाशक हे याच्यात वापरले जातात. याचा खत्र याचा खर्च जर आपण पाहिला तर साधारणतः एक हजार रुपये लिटर जरी आपण पकडलं तर नव्वद रुपये एका बॅगला याचा खर्च येतो. म्हणजे इथे पिक्सल जर घेतलं तर साठ रुपये येईल किंवा जोरमेट घेतलं तर नव्वद येईल. दोन्हीपैकी कोणतंही एक घ्यायचं. फार चांगलं पाहिजे असेल तर जोरमेट घ्या आणि सर्वसाधारण सुरुवातीच्या मूळकूज आणि खोडसडला जर नियंत्रण पाहिजे असेल तर आपण पिक्सल घेऊ शकतो. रिहांश जे आहे चार मिलीचा आपण त्याचं शिफारस करतो. साधारणतः बॅगला एकशे वीस मिली लागते. रिहांशमध्ये थायमिथॉक्झॉन थर्टी पर्सेंट असते. तीस टक्के गुणिला एकशे वीस मिली म्हणजे छत्तीस ग्रॅम टेक्निकल थायमिथॉक्झॉन टेक्निकल छत्तीस ग्रॅम चाललं. आणि थायमिथॉक्झॉनचा इथे रिहांश जर घेतलं तर खर्च येतो शहाण्णव रुपये. म्हणजे आपण पिक्सल अधिक रिहांश जर घेतलं तर साठ अधिक शहाण्णव म्हणजे एकशे छप्पन रुपये खर्च येतो. किंवा जोरमेट अधिक रिहांश जर घेतलं तर एकशे नऊ दोन्ही अठरा एकशे शहाऐंशी रुपये खर्च येतो. एकशे शहाऐंशी किंवा एकशे छप्पन रुपये या बीज प्रक्रियेचा दोन, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक एकत्र केला तर असा खर्च येतो. पण बाजारामध्ये मागच्या एक दोन वर्षामध्ये ट्रिपल कॉम्बिनेशनचा प्रचार आणि प्रसार होतोय. बऱ्याच मंडळीला याच्यामध्ये काय आहे ते माहीत नाही किंवा याचं कार्य काय आहे ते माहीत नाही, याच्यात प्रमाण किती आहे ते सुद्धा माहीत आहे माहीत नाही. तर मी थोडक्यात सांगतो. ट्रिपल कॉम्बिनेशन म्हणजे याच्यामध्ये आहे तुमचं azoxystrobin two point five percent आहे. या ॲझॉक्स्ट्रोबिन माझ्या माहितीप्रमाणे हे फोलियर ॲप्लिकेशनसाठी उत्तम बुरशीनाशक आहे. बीज प्रक्रियेसाठी आजपर्यंत तरी मला मी कोणाला रिकमेंड केलेलं किंवा त्याचे फायदे झालेले माझ्या तरी पाहण्यात नाही आहे. मग राहिलं थायफेनॉट मिथाईल. थायफेनॉट मिथाईल या ट्रिपल कॉम्बिनेशनमध्ये अकरा पॉईंट पंचवीस टक्के आहे. याचा चार मिलीचा डोज आहे, म्हणजे एकशे वीस मिली साधारणतः एका बॅगला गेलं, अकरा पॉईंट पंचवीस गुणिला एकशे वीस जर केलं तर हे फक्त साडेतेरा ग्रॅम चाललंय.
थायफेनॉट मिथाईल टेक्निकल साडे तेरा ग्रॅम चाललंय, जिथं की पिक्सल दोन ग्रॅम जरी घेतलं तर ते तुमचं बेचाळीस ग्रॅम चाललं. इथे साडेतेरा आणि बेचाळीस. थायमिथॉक्झॉन पंचवीस टक्के आहे ट्रिपल कॉम्बिनेशनमध्ये, एकशे वीस मिली गुणीला पंचवीस टक्के जर केलं तर तीस ग्रॅम थायमिथॉक्झॉन चाललंय आणि याचा खर्च जवळपास चार मिली प्रति बॅगला म्हणजे एक साधारणतः एकशे वीस मिली आपण तीस किलोची बॅग पकडली तर दोनशे चाळीस रुपये खर्च होतोय. म्हणजे यामध्ये खर्चही जास्त आहे आणि थायमिथॉक्झॉन तीस चाललंय, आपण इथे जर घेतलं रिहान जर घेतलं तर छत्तीस ग्रॅम चाललंय. इथे तुमचं थायफेनॉट मिथाईल फक्त साडेतेरा ग्राम चाललंय, इथं पिक्सल जर घेतलं तर जवळपास बेचाळीस ग्रॅम चाललंय. म्हणजे ट्रिपल कॉम्बिनेशन वापरून आपल्याला प्रमाण सुद्धा कमी मिळतं आणि खर्च सुद्धा जास्त लागतो. त्यामुळं माझा सगळ्यांना आग्रह आहे की आपण आपला खर्च कमी करण्यासाठी आणि उत्तम रिझल्ट यावे त्यासाठी पिक्सल अधिक रिहांश किंवा जोरमेट अधिक रिहांश असं जर आपण बीज प्रक्रिया केली तर आपला खर्चही वाचेल आणि आपल्याला उत्तम रिझल्ट सुद्धा येतील. यासाठी आम्ही एक आपण बूस्टर प्लांट जेनेटिक्सचं एक शेकर, याच्यावर मार्किंग सुद्धा राहतील, एक शेकर एक एक साधारणतः एक लिटरची बॉटल की ज्याच्यामध्ये औषध पावडरही मोजता येईल, लिक्विडही मोजता येईल आणि त्याला जागीच हलवलं तर एक, दोन किंवा तीन बॅगची बीज प्रक्रिया आपण करू शकू. असं फ्री शेकर सुद्धा आपण त्यासोबत देतो आहे. धन्यवाद.